एकमेका भेटल्याचे गुण. आदरणीय पूजनीय श्रद्धेय तरडगाव निवासी श्री बाबाजी, आदरणीय पूजनीय बुलढाणा निवासी श्री बाबाजी परस्परांना भेटीचे दंडवत घालतायत. हे स्नेह सौजन्य.
आचार्य श्री आणि भजन आणि पूजन या सर्व गोष्टीचा आनंद संपन्न करीत असताना प्रभू श्री आणि म्हणून आम्ही सर्व आश्रमस्थ साधक वृंद गुरुजींच्या पण केलेला टिळा, त्या टिळ्यांची आठवण करीत आम्ही हा गंध ईश्वराला अनुलक्ष करून बाबाजींना समर्पित करीत आहोत. टाळ्यांच्या घरात याचा आनंद आपण सर्व घेऊया. यासोबतच जो सुवर्ण तिलक बाबाजींना आम्ही समर्पित करीत आहोत, हा गदोना ऐकत आहोत, त्याचाही आपण टाळ्यांच्या घरात आनंद व्यक्त करू. आम्ही सर्व ती अप्राप्ती भाव रिंगणीची फुले साष्टांगी देवाच्या वाहिली, श्रीचरणापासून श्री पुष्पांची भावना, तीच भावना आम्ही सर्व समर्पित करीत आहोत. यासोबतच दादोसांनी स्वामींची कमळ पुष्पांची जी पूजा केली त्या वेगवेगळ्या रंगांनी असलेल्या कमळ पुष्पांची आठवण करीत
बरं, तुम्ही ठेवा प्रत्येक ठिकाणी तुम्ही
हो बा. धर्म आणि धर्मियांचं पूजन आहे, त्यांच्या ठिकाणी असलेला धर्म आमच्याही सर्वांच्या हृदयी प्रवेशन व्हावा आणि तो ईश्वर आम्हालाही प्राप्त व्हावा ही अप्राप्ती भावत आम्ही सर्व.